नमस्कार, Bol Azad news में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार।
भूमी अभिलेख कार्यालयातील गैरजबाबदार अधिकारी कर्मचाऱ्यांवर कडक कारवाईची मागणी, समाजवादी पार्टीचा आक्रमक सूर. नांदुरा, दि नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी समाजवादी पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांनी नांदुरा येथील भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या पूर्ण गैरजबाबदारीवर, सेवा कामगिरीतील अक्षमता आणि मुख्यालयात न राहण्यामुळे निर्माण झालेल्या गंभीर समस्यांवर जोरदार आक्रमक भूमिका घेतली. भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी मुख्यालयात वास्तव्यास नसल्याने ते कार्यालयात वेळेवर हजेरी लावत नाही. परिणामी नागरिकांचे कामकाज दिवसेंदिवस प्रलंबित राहते. आवश्यक सेवा वेळेत उपलब्ध न झाल्यामुळे सामान्य नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे शहात्तरच्या नियम क्रमांक तीन आणि चार नुसार अधिकारी कर्मचारी यांना मुख्यालयात राहणे बंधनकारक आहे, परंतु हा नियम भूमी अभिलेख कार्यालयात केवळ कागदावरच राहिला आहे. प्रत्यक्षात मात्र अधिकारी कर्मचारी जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करून शासनाच्या नियमांचा उघड उघड भंग करीत आहेत. आझाद पठाण यांनी शासनाचे लक्ष वेधताना स्पष्ट इशारा दिला आहे की या गैरव्यवहारांवर शासनाने तत्काळ कारवाई करावी. नागरिकांना वेळेवर आणि योग्य सेवा मिळावी यासाठी जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर शिस्तभंग कारवाई करण्यात यावी. अन्यथा समाजवादी पार्टी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल. तसेच युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांनी मागणी केली आहे की जे अधिकारी कर्मचारी मुख्यालयात राहत नाहीत त्यांचे घरभाडे भत्ते त्यांच्या पगारातून थेट कपात करण्यात यावे, जेणेकरून प्रशासनातील निष्काळजीपणा थांबेल आणि शिस्त प्रस्थापित होईल. अधिकारी कर्मचारी यांनी आपली जबाबदारी पाळली नाही तर त्यांना केवळ कायदेशीरच नव्हे तर सामाजिक उत्तरदायित्वालाही सामोरे जावे लागेल, असा कठोर इशाराही त्यांनी दिला आहे. या संपूर्ण प्रकरणाकडे शासनाने गांभीर्याने लक्ष देऊन पारदर्शक आणि जबाबदार प्रशासन निर्माण करण्यासाठी तात्काळ पावले उचलावीत, अशी मागणी समाजवादी पार्टीतर्फे करण्यात आली आहे.